होईल हे कुठंतरी येत्या काळामध्ये आपल्याला नंतरच कळेल. त्यामुळे याच्यामध्ये रा राजकीय षडयंत्र फार वेगळंच रचलं गेलंय असं कुठंतरी आता चर्चा सामान्य लोकात सुरू झालेली आहे.
पण तुम्ही मगाशी म्हणत होतात, म्हणजे खरं तर टार्गेट केलं जात आहे ते शरद पवारांना वारंवार उल्लेख केला जातोय तो शरद पवारांचा, तर त्यामुळे एक पक्ष तर कळला आम्हाला, दुसरा पक्ष सत्तेतला पक्ष कोणता आहे असं तुम्हाला म्हणायचं?
सत्तेत तीनच पक्ष आहेत, तुम्ही समजून घ्या कुठला पक्ष. एक पक्ष तर कुठलीच भूमिका घ्यायला तयार नाही. भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाजपचे जे कुठले आमदार होते त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत कधीही ओपन वक्तव्य केलेलं नाही, सगळे लपून राहिले. धनगर आरक्षणाच्या बाबतीत बद्दल सुद्धा दुटप्पी भूमिका ही भाजपच्या आमदारांनी घेतलेली आहे. आता भाजपचे आमदार स्वतः कधीही बोलत नाहीत, जे वरचे लोक सांगतात तेच ते बोलतात, जेव्हा सांगतात ते तिथं बोलतात. त्यामुळे या दोन पक्षाच्या बाबतीत तर मी बोललो. आता राहिला कुठला तिसरा पक्ष, याचा एक अभ्यास आपण सर्वांनीच करावा असं माझं मत आहे.
शिवसेनेला त्रास होईल भविष्यामध्ये?
भाजप खूप हुशार पक्ष आहे, जवळच्या लोकांना सुद्धा जवळ करून कधी त्यांच्यावर हल्ला करतील हे सांगता येणार नाही. त्यामुळे एस आय टी कोणामुळे कशासाठी फॉर्म केली हे बघावं लागेल. पण एकच आहे की जरांगे पाटलांवर तुम्ही एस आय टी फॉर्म करत असाल तर एका सामाजिक कार्यकर्त्यांवर फॉर्म करत आहात याचा एक विचार भाजपने कुठे केला पाहिजे. पण त्यांना लक्षात घेऊन कोणावर ते टार्गेट करत आहेत हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल.
त्यामुळे एक सामाजिक सलोखा पुन्हा बिघडेल, मराठी मराठा समाज जो आहे तो पुन्हा एकदा.
दोन हजार एकोणीसला कोरेगाव भीमा जेव्हा घडलं तिथं जी दंगल झाली त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा भाजपला झाला. त्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन काही महिन्यातच होतं. दुर्दैव समजा नाही तर योगायोग, आता सुद्धा लोकसभा इलेक्शन पुढच्या काही महिन्यांमध्ये होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे वातावरण मुद्दामून केलं जातं का काय असं चर्चा आता लोकांमध्ये आहे. आणि आम आम्हाला सुद्धा असंच वाटतं की मुद्दामून अशा प्रकारचा वाद हा राजकीय पोळी भाजण्यासाठी केला जातो. पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे खरे प्रश्न आहेत, हाताला काम आणि पोटाला अन्न, याच्यावर कुणीही बोलत नाही, हे दुर्दैव आहे.
दादा, अशा प्रकारची एस I T लावणं म्हणजे एका विशिष्ट समाजाला वर दबाव आणणं आहे का, असं वाटतंय का?
नाही, विशिष्ट समाज आणि हा विषय याच्यामध्ये राहिला नाही. एस आय टी फॉर्म करण्याचं कारण एवढंच आहे की कुठल्या तरी एका पक्षाला टार्गेट केलं जातंय आणि मग उद्या जाऊन कदाचित ती माहिती गोळा झाल्यानंतर जो आज सत्तेत आहे पक्ष त्याला उद्या दाबण्याचा प्रयत्न भाजपकडनं होऊ शकतो असं कुठंतरी आम्हा सगळ्यांना वाटतंय. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर आमच्या सगळ्यांचं मत आहे की याच्या आधी किती एस आय टी फॉर्म झाल्या, पण एस आय टीने कधीही निर्णय घेतला नाही. अशा हजारो एस आय टी आहेत ज्याचे निकाल आजपर्यंत आलेले नाहीत.
बीडमध्ये जी घटना घडली त्याच्यात आमचं स्पष्ट मत आहे की सत्तेत असणाऱ्या लोकांनीच तिथं दंगल घडवली. असं असताना आम्ही म्हणत होतो ज्युडिशियल एन्क्वायरी करा, कोर्टातून करा, पण ते त्यांनी ऐकलं नाही. तिथं एस आय टी झाली. आता एस आय टी कधी काय निकाल देईल तेव्हा निकाल देईल. त्यामुळे बीडमध्ये घडलं ते सत्तेतल्याच लोकांनीच घडवलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात ते घडावं असा सुद्धा प्रयत्न मधल्या काळामध्ये झाला. पण महाराष्ट्राची जनता हुशार आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत.
सत्तेतीलच हे लोकांनी घडवून आणलेलं आहे, तर सरकार, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची पण एस I T चौकशी झाली पाहिजे.
कसं आहे, दहा पर्सेंट आरक्षण जेव्हा या सरकारने दिलं त्याच्यात अनेक प्रश्न आहेत. जर तुम्ही लोकसंख्या मराठा समाजाची पूर्वीच्या रिपोर्टमध्ये तीस टक्के होती, आता अठ्ठावीस टक्के, दोन टक्के का कमी झाली हे कोणालाही त्या बाबतीतलं माहीत नाही.